पिंपरी-चिंचवड तळेगावचे दाभाडेचे माजी नगराध्यक्ष सचिन शेळके यांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. तळेगाव दाभाडेचे माजी नगराध्यक्ष सचिन शेळके यांची निर्घृण हत्या करण्यात आली. हल्लेखोरांनी शेळकेंना अडकवून बंदुकीच्या धाकानं गाडीतून खाली उतरवून त्यांना त्यांच्यावर कोयत्यानं वार करून गोळ्या झाडल्या. निवडणुकीच्या तोंडावरच हा प्रकार घडल्यानं तळेगावमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. भाजपचे नेते सचिन शेळकेंवर वार केल्यानंतर हल्लेखोर पसार झाले. हल्लेखोर कोण आहेत, त्यांच्या मागे हत्येचं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या शेळकेंना पवना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मात्र तिथं त्यांना मृत घोषित करण्यात आलं. सकाळी 11:15च्या सुमाराला खांडगे पेट्रोल पंपासमोर ही घटना घडली. सचिन शेळके हे पेट्रोल पंपासमोरून त्यांच्या कारमधून येत होते. त्यावेळी अज्ञात हल्लेखोरांनी त्यांना अडवून बंदुकीचा धाक दाखवून गाडीतून खाली उतरवलं. त्यानंतर त्यांच्यावरती कोयत्यानं वार करून गोळ्या झाडण्यात आल्या. यामध्ये गंभीर जखमी झालेल्या शेळकेंना पवना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आल्यानंतर उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला.